राजूरच्या गणपतीला भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भक्त येती दर्शनाला न मंदिरात, येती दर्शनाला न मंदिरात. राजूरच्या गणपतीला भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भक्त येती दर्शनाला न मंदिरात. जुना घाट मंदिराला पाणी नसे बारवाला, तेथे भला मोठा घंटा न मंदिरात, तेथे भला मोठा घंटा न मंदिरात. राजूरच्या गणपतीला भक्त येती दर्शनाला न मंदिरात. ब्राह्मण असे पूजयासी, वाजंत्री असे अभिषेकासी, राजेभाऊ सेक्रेटरी मंदिराचे अधिकारी. दर चतुर्थीला वारी न मंदिरात, दर चतुर्थीला वारी न मंदिरात. राजूरच्या गणपतीला भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भक्त येती दर्शनाला न मंदिरात, येती दर्शनाला न मंदिरात. विचार विनायकाने केला पद जोडिले मनाने, विचार विनायकाना केला पद जोडिले मनाने, पद संपविले आता न मंदिरात. राजूरच्या गणपतीला भक्त येती दर्शनाला न मंदिरात, येती दर्शनाला न मंदिरात. हाती मोदकाची वाटी धावत आले Ganpati, हाती मोदकाची वाटी न धावत आले Ganpati. जय श्री गणेशाय नमः.